Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ती महोत्सव दोन हजार चोवीस मधले आपण दृश्य बघतोय. गेले आठ दिवस ती महोत्सव हा ठाण्यामध्ये राबवला जातो. ठाणेकरातल्या ज्या महिला, त्या महिलांच्या सकारात्मक कलागुणांना वाव देणं, महिलांच्या कलागुणांना वाव देण्याबरोबर आयुष्याच्या सुखद आणि दुःखद वळणावरती सगळ्यांसाठी दगदग करणारी ती, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर प्रत्येकाला आकार देणारी ती, आणि त्या अनुषंगानं ते महोत्सवचं आयोजन आहे ते डॉक्टर राजेश मडवी आणि समर्थ भारत व्यासपीठ यांचा ते आयोजित केला होता. त्यावेळी आपण तिथल्या लोकांच्या मनातल्या जाणून घेऊया अनेक लोकांच्या मनातल्या भावना. ती महोत्सव दोन हजार चोवीस मधले आपण हे दृश्य बघतोय. महिलांच्या कलागुणांना वाव देणं आणि या खऱ्या महाराष्ट्र नव्हे तर ह्या इतिहासा काळामध्ये खरं महिलांचा जो प्रश्न आहे तो अजूनही आपणाला बघू शकतो. ते आहे म्हणून विश्व आहे आणि ते आहे म्हणून ह्या संपूर्ण जगाला आकार आहे. त्या महोत्सवामध्ये आमची ताई आलेली आहे. ताई, काय वाटतंय?
मला छानच वाटतंय. हे कार्यक्रम ॲक्चुअली महिलांसाठी केलेला आहे, तर ते म्हणजे महिलांना तो काहीतरी त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो याच व्यासपीठावर येऊन.
तू कशात भाग घेतला होतास?
नाही, मी आ- मला वेळ नाही मिळाला, म्हणजे मला यायला नाही मिळालं, त्यामुळे मला नाही भाग घेतला. आता फक्त <laughs> ते तर आहे, ते वेळ काढला तरच मिळतो, नाही तर नाही मिळत.
ताई, संसाराच्या गराड्यातून कधी वेळ मिळतो?
आता आज अ, वेळ मिळाला म्हणून आज आली मी. आजचा हा पैठणीचा खेळ आहे, याच्यामध्ये मी आ- पहिल्यापासून सम- सामील झालेली आहे. याच्या पुढे आता अर्धा झालाय खेळ, अर्धा अर्धा बाकी आहे, तो पण खेळायचा आहे.
ती महोत्सव दोन हजार चोवीस मधले आपण दृश्य बघतोय. माझ्याबरोबर ताई जोडलेले आहेत. ताई, काय वाटतं? कारण ती आहे म्हणून विश्व आहे, ती आहे म्हणून या जीवनाला आकार आहे. कराल महिलाचा सन्मान तर देश बदल मान. आज तुमचा सन्मान होतोय, नारी शक्तीचा सन्मान होतोय, काय वाटतं?
खूपच छान वाटतंय आणि मा मला आज इथे योग स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं. जसं आपण म्हणतो की योग ही एक जीवनशैली आहे, फक्त एक तासाचं किंवा दोन तासाचं काम नव्हे, तर त्याचा प्रचार आणि प्रसार करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि आजचं जग जे आहे ते स्पर्धात्मक आहे, तर अशा स्पर्धांमार्फत योगाचा खूप छान प्रसार आणि प्रचार होत आहे. त्यामुळे योग आणि स्पर्धा हे दोन्ही जुळून आलं तर योग्यरित्या योग हा पोचेल घराघरात आणि प्रत्येक अ, व्यक्तीपर्यंत हां, खऱ्या अर्थाने प्रेरणा मिळते.
आणि इथून स्त्री शक्तीला खरं प्रेरणा मिळणार आहे. ती महोत्सव आयोजन दोन हजार चोवीस मधले आपण दृश्य डॉक्टर राजेश मडवी फाउंडेशन व समर्थ भारत व्यासपीठ आयोजित ती महोत्सव. ती आहे म्हणून विश्व आहे, ती आहे म्हणून संपूर्ण विश्वाला आकार आहे आणि म्हणून कराल महिलाचा सन्मान तर देश बनल महान या म्हणीप्रमाणे डॉक्टर राजेश मडवी यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्ष सातत्यानं समाजमनाचा भान ठेवून अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. ताई, सतत कामाच्या व्यस्तमध्ये असणाऱ्या महिलांचा आपण सन्मान करताय, कलागुणांना वाव देताय, काय वाटतं?
आपण अ, दहा मार्च ते सतरा मार्च ती महोत्सव इथे समर्थ भारत व्यासपीठ आणि डॉ डॉक्टर राजेश मडवी फाउंडेशन यांच्यातर्फे आयोजित केले आहे. महिलांची मोठी अ, भव्य ग्राहक पेठ आहे. तिथे विविध उत्पन्न उत्पादने आहेत, आकर्षक उत्पादने आहेत. तसंच आपण विविध स्पर्धांचं रोज आयोजन केलेलं आहे. पाककला स्पर्धा, योग स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, टाकाऊपासून टिकाऊ अशा बऱ्याच अ, ब- भरगच्च कार्यक्रम ठेवले होते. आणि आज शेवटच्या दिवशी खेळ पैठणीचा हा महिलांचा अतिशय आवडता कार्यक्रम आहे आणि सर्व इतक्या दिवसांच्या का उपक्रमांची बक्षीस समारंभ आहे. तर आज मैदान फुललेलं आहे आणि मलाही खूप आनंद होतो. सर्व महिला आनंदित आहेत आणि बक्षीस समारंभ आणि हा खेळ पार पाडतोय.
डॉक्टर राजेश मडवी माझ्यासोबत जोडले आहेत. मडवी साहेब, नेहमीच आपण महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी काम करतात, पण तो महोत्सवाचं आयोजन आहे आपण केलेलं आहे काम.
आपण आपल्या भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद बघता, तो आप आनंद आपण देऊ शकतो. ज्या चार भिंतीत सतत राबत असतात, अ, मुलांच्या, सासू सासऱ्यांच्या, आई वडिलांच्या सेवेमध्ये गुंतलेले असतात, त्यांना आपण आनंदाचा क्षण देतो. आपण अ, मागे पण अ, महिलांसाठी क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली आणि आता समर्थ भारत व्यासपीठ यांच्याबरोबर ग्राहक पेठ, त्यांचे विविध खेळ असा हा उपक्रम आपण राबवत आहोत. खरंच अ, मी ठाणेकर महिलांना अ, शुभेच्छा देऊ इच्छितो आणि अ, त्यांना अ, अशा का उपक्रमात आपण भरभरून भाग घ्या आणि या कार्यक्रमाचा आपण आनंद घ्या असं मी आवाहन करू इच्छितो.
संसाराचा खेळ हा दुरून खेळता येत नसतो, त्यासाठी ज्ञानेंद्रियाचं अधिष्ठान असणं गरजेचं असतं. स्वर्ग आणि या स्वर्गाला आकार देणारी, ह्या विश्वाला आकार देणारी ती आहे. ती महोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन आहे, काय सांगाल?
अ, ह्या महोत्सवामध्ये तुम्ही जर अ, गेली नऊ दिवस झाले आम्ही हा कार्यक्रम करतोय, तर नऊ दिवसामध्ये काही स्त्रिया अशा आहेत की ज्या प्रत्येक स्पर्धेमध्ये आहेत. म्हणजे चित्रकला स्पर्धेमध्ये आहेत, पाककला स्पर्धेमध्ये आहेत, नृत्य स्पर्धेमध्ये आहेत, टाकाऊपासून टिकाऊमध्ये आहेत, त्यांचे बचत गटाचे काही स्टॉल लागलेले आहेत. आपण जे म्हणतो सर्व गुण संपन्न, म्हणजे ती घरचं जेवण पण बनवतीये, मुलांना डान्समध्ये इथे घेऊन पण येते, ती स्वतः नृत्य करतीये, ती स्वतः टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंमध्ये वस-, स्वतः पण बनवते आणि आपल्या मुलांना पण प्रोत्साहन देते. म्हणजे अशा काही महिला आहेत की त्यांची मुलं पण त्या स्पर्धांमध्ये होती. म्हणजे आपण जे म्हणतो की एका महिलेमध्ये किती गुण असावेत, ते सगळे गेले नऊ दिवस झाले मी वेगवेगळे गुण बघतो. तीच बाई योग कला स्पर्धेमध्ये पण योगा, योगा पण करतीये.
तीच बाई डान्स पण करते, तीच बाई बचत गट पण चालवते. तर आपण जे म्हणतो की महिला, एक महिला काय आहे, ती सक्षम महिला जी आहे तिचे सगळे गुण गेले नऊ दिवस झाले आम्ही या प्लॅटफॉर्मच्या बघत आहोत. आणि राजेश मडवी फाउंडेशन म्हणा किंवा समर्थ भारत म्हणा, हे जे गुण बाहेर येतात, आपण म्हण कसे बाहेर येतात, ते असे प्लॅटफॉर्म जेव्हा तुम्हाला मिळतात तेव्हा बाहेर येतात. म्हणून मी राजेश मडवी फाउंडेशनला समर्थ भारत व्यासपीठ करून धन्यवाद देते.
गेल्या आठ दिवस चालणारा ती महोत्सवची आज सांगता होत आहे आणि त्या अनुषंगाने नवकेसरीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट. कॅमेरामॅन सीमा राजपूतचा रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.